जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये इतका दळभद्री विचार माझा नाही आहे पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते मी जगात तर ना दाखवतच नाही अजून फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही दहा वर्षातली एकाच माणसाला सगळ्या गोष्टी दिल्या वीज दिली सिमेंट बनवण्याच्या उद्योगामध्ये गौतम मराठी हा माणूस कधी नव्हताच दोन हजार चौदाच्या अगोदर आज देशातला दोन नंबरचा सिमेंटचा व्या, व्यापारी येतो उद्या माणसानी समजा उद्या वीज बंद केली आम्ही अंधारात सिमेंट महाग केलं काही बोलू शकणार नाही सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट्स अदानीना सगळी विमानतळ अदानीना महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखवा